मला सांगा, नगर परिषदेच्या निवडणुका डिक्लेअर झालेल्या आहेत, हे तर तुम्हाला माहितच असेल आणि विविध पक्ष आणि संघटना सुद्धा आता अ, निवडणुकीच्या धामधुमीत आहे. अं, तर तुम्हाला काय वाटतं नेमकं की क- कसा उमेदवार असावा किंवा तुमच्या मनातला उमेदवार कोण आहे?
उमेदवार हा सुशिक्षित असावा, लोकांची अ, अडीअडचणी ओळखणारा असावा, महत्त्वाची कामं करणारा.
बर.
आता नगरपालिका झालेली आहे आणि प्रत्येक अ, उमेदवार अ, जागरूक असावा, नागरिक पण जागरूक असावा.
हम्म. बर, म्हणजे तुमच्या मनात असं कोण आहे जे जे तुम्हाला उमेदवार म्हणून पसंती द्याल तुम्ही?
आता तसं विचार केला गेलं तर प्रत्येक पक्षाचा प्रत्येक उमेदवार असणार आहे, प्रत्येक जण उमेदवार माझं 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 करणार आहे. पण अ, सर्रास जास्त करून जर विचार केला तर मोहिते पाटील जे उमेदवार देते सुशिक्षित उमेदवार देणार आणि महत्त्वाचं म्हणजे ते उमेदवार जनतेची कामं करण्यासाठी अ, कायम तत्पर असतात आणि याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे की धैर्यशील भैया, शिवबाबा, अ, युवा नेते सयाजीराजे हे लोकसंपर्कात आहेत, लोकात मिसळून त्यांना अडीअडचणी विचारतात, महत्त्वाचं कामं करतात.
अकलूजमधील व्यापारी हा मोहिते पाटीलांच्या दहशतीखाली आहे असं सुतोवाच केलं, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
असं काही नाही. अ, व्यापारी हा उद्योग व्यवसाय करत असतो, दहशत वगैरे व्यापारात चालत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे असं काही त्यांचे गैरसमज झाला असेल, पण अ, प्रत्येक व्यापारी आपापल्या व्यापारात आहे आणि असं काय आम्हाला जाणवलं नाही कधी की मोहिते पाटलांनी कधी दहशत केली म्हणून. अ, वातावरण चांगलं आहे.
बर. अं, काय वाटतं तुम्हाला, कुठल्या पक्षाच्या बाबतीत कौल आहे? हा?
मोहिते पाटील जिकडे असेल तिकडेच करून देणार.
बर, का हो मोहिते पाटीलच का?
गावाच्या आजपर्यंत त्यांनी सांभाळलेली धोरण सगळी प्रगती गावाची.
बर.
त्याच्यामुळे ते जे काय जे ज्या पक्ष जे पक्ष ते सांगतील तेच पक्ष घेऊन.
बर, मग आता व्यवसाय पाणी तुमचं अगदी व्यवस्थित चाललेलं आहे.
चांगलं.
मला एक सांगा, अं, तुमच्यावर मोहिते पाटलांची कोणती दहशत आहे का हो? का तुम्हाला भीती वगैरे घातली गेली आहे का?
अजिबात नाही, काय कारण.
हा, मला सांगा, नगर परिषदेची निवडणूक डिक्लेअर झालेली आहे, काय काय अपेक्षा आहे तुमच्या, कोण उमेदवार असावा?
हां हां. नगर परिषद.
हा, नगर परिषदेची निवडणूक आता डिक्लेअर झालेली आहे, मग सगळेच पक्ष आणि उमेदवार आपापल्या पद्धतीनं ताकद लावायला सुरुवात केलेली आहे त्यांनी.
हो हो हो. हो हो.
आता तुम्हाला काय वाटतं, कोण उमेदवार असावा, सक्षम उमेदवार कोण असावा जो तुमचे विकास कामे करू शकेल?
शिवबाबा.
बर, अं, का काय आधी काय कार्य त्यांनी काय म्हणजे कशाबद्दल तुम्हाला वाटतं की
पहिले त्यांना अनुभव आहे नगरपालिकाचा, आपला नगर ग्रामपंचायतचा, त्यासाठी.
ग्रामपंचायत? बर बर. अं, मला एक सांगा, तुम्हाला काही क- मोहिते पाटलांची दहशत वगैरे आहे का हो? तुम्ही त्यांच्या दहशतीखाली वावरताय का?
नाही नाही.
का तुम्हाला धंदा करताना कुठं काय अडचण आणतात का ते?
नाही नाही नाही, कुठे उलटा सहकार्य त्यांच्या लागलं तर आम्हाला भेटतो.
बर
कुठेही प्रॉब्लेम आला तर आम्हाला सहकार्य करतात.
बर. अं, मला सांगा, तुम्हाला अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागली आहे माहित आहे?
हो.
बर, मला सांगा, अकलूज नगर परिषदेची ही पहिली वाहिली निवडणूक आहे, पहिलीच निवडणूक आहे.
हां. बर.
हा, आता या अगोदरचे विकास कामं आणि याबद्दल तुम्हाला तर माहिती असेलच.
हां. हो.
आता कोण तुमचा असा म- म- उमेदवार कोण आहे तुमच्या मनात की ज्याच्याकडून तुम्हाला आणखीनही विकासाची जास्त अपेक्षा आहे?
आमचे जे पहिले विकास आहे ती करणारे तीच आमची माणसं आहेत आणि विकास करणारे ते तीच करणार आहेत.
हां, कोण?
धैर्यशील मोहिते पाटील,
अच्छा, बर, मोहिते पाटील.
मोहिते पाटील
बर, पण मग अ, आता विरोधक तर म्हणतायत की मोहिते पाटलांनी सत्तर वर्षात विकासच केला नाही.
असं म्हणतात, असं म्हणतात ती, पण इथं आम्हाला माहीत आहे ना, आम्ही एकोणऐंशी सालीपासून इथं आहे.
हां, बर.
एकोण साली असल्यापासून, जेव्हापासून मी लहान असल्यापासून बघतोय ते आत्तापर्यंत.
हां
विजयदादा सभापती होते मार्केट कमिटीचे, तेव्हापासून मी पाहतोय की त्यांची प्रगती म्हणजे ती काय करतात गावाची किंवा काय नाही.
हां हां. बर.
छान चाललेलं आहे सगळं व्यवस्थित. कुठली गोष्ट आड अडचण असली की दिली की ती सांगतात, करतात.
हां. हं,
जरा थोडं उशीर लागतो पण ती करून दे.
हं. बर, पण मग विरोधक म्हणतायत की आता जर त्यांना संधी दिली तुम्ही इथून निवडून निवडून येण्याची, तर आम्ही त्यांच्यापेक्षा जास्त विकास करून दाखवू, असं त्यांनी अ, अ,
हां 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 आता ते बघा, ते शेवटी पुढचा प्रश्न आहे आता. पण आम्हाला जी पहिली जी पूर्वीपासूनची माणसं आहेत जुनी, ही आम्हाला माहीत आहे.
हं,
त्यामुळं आम्ही आता नवीन माणसं येणार आहेत त्यांचं आम्ही सांगू शकत नाही ना, काय काय सांगू शकणार.
हां हां. बर, अ, मला एक सांगा, तुम्ही हा व्यवसाय कधीपासून करताय?
मी एकोणऐंशी सालापासून करतो.
बर.
मी ह्या खुर्चीला हात पोचत नव्हतो.
अ, हां.
विजयदादा सभापती मार्केट कमिटीत होते तेव्हापासून मी तिथं तेवढं असताना सुद्धा मी लहान होतो, त्यावेळेस सभापती असताना तिथं येत होते मार्केट कमिटीत.
बर बर. मग मला एक सांगा, तुम्हाला आतापर्यंत असं कधी जाणवलंय का मोहिते पाटील आपल्या मोहिते पाटील किंवा त्यांचे काही कार्यकर्ते तुमच्यावर दहशत गाजवतायत वगैरे, काय असं जाणवलंय का कधी?
काय नाहीच की आपलं काही कुणीकडे आडवं काहीच नाही. आमचं जे काही काम असते ते आम्ही त्यांच्याकडे जातो करतो, ते आजचं उद्या करून देतात आम्हाला.
बर.
थोडं टाईम लागतो एवढंच की जे काही झटपट व्हायचं ते थोडं उशिरा करत करू बघू असं म्हणतात, एवढं ते पुन्हा देतात काय असेल ते करून.
हां. बर, म्हणजे त्यांची कुठल्या पद्धतीची दहशत तुमच्यावरती नाही, म्हणजे आतापर्यंत तरी तशी काय अडचण आली नाही असं तुमचं म्हणणं आहे.
नाही, काय नाही, काय नाही. गाळा मागितला, गाळा दिला, सगळा दिला, थोडंसं उशीर झाला, काय असेल ते पद्धतीने दिलं.
बर, म्हणजे तुम्हाला प्रत्यक्षात तसा कुठलाही अनुभव नाही.
नाही.
काय नाव आपलं?
राजू खान.
राजू खान. अं, मला सांगा, काय कसं आहे, पाऊस पाणी व्यवस्थित झालेलं आहे इकडं?
हो,
हा, कसा आहे व्यापार, कसा सुरू आहे सध्या?
बरं आहे सध्या तर, बरं आहे. थंडी पडली.
बर, त्यामुळे मग सकाळपासूनच आता मेहनत करावं लागतं.
हो, चहाचा सीझन चालू आहे आपला, सीझन चालू झाला आहे चहाचा.
बर, आता दुसरी गोष्ट अशी, तुमच्या चहाच्या दुकानात टपरीवर निवडणुकीच्या चर्चा रंगत असतील की इथं, होय काय?
लय लय सगळी.
मग आता स- काय म्हणणं काय येतंय त्या चर्चेतनं नेमकं?
आता कोणाचं काय कोणाचं काय, आता काय हे गाव आहे, गाव जसं सतरा जण सतरा जण व्यवस्थित म्हणजे असते ती. कोण कसं बोलणार, कोण कसं बोलणार, जे ते आहे बरोबर आहे.
पण मग त्यांच्या चर्चेतनं काय नावं समोर येत असतील?
कसं आहे, जे त्याचं म्हणणं जी ती म्हणणार आपलं चर्चेतनं.
बर, त्यांचं चर्चा सोडा, तुमच्या मनातला उमेदवार कोण आहे?
हा, बरोबर आहे. नाही, आमचं काय मोहिते पाटलाचा विषय
का हो मोहिते पाटील का?
कसं आहे, गावाचा विकास झाला आहे, रस्ते झाले आहेत, बाकीच्या एक सुविधा आहे.
बर. हम्म.
आज आम्हाला टपरी होती, आम्हाला गाड्या मिळत त्यांच्यामुळे लक्षात, नाहीतर आम्ही रस्त्यापासून काम करत होतो लक्षात.
बर. हा. बर. हा.
काही ना काही सुविधा झाल्या ना त्या माध्यमातून.
बर.
हो, त्यामुळे आम्हाला ते आपलं योग्य वाटले.
हा. बरं, आता विरोधकांचं म्हणजे मोहिते पाटलांच्या विरोधकांचं असं म्हणणं आहे, सत्तर वर्षात अकलूज भागातला विकास किंवा माळशिरस तालुक्याचा विकासच झाला नाही आणि आम्हाला जर एकदा संधी दिली.
बर बर विकास विकास झाला म्हणजे काय पाहिजे म्हणा, पाणी आहे भरपूर, लाईट आहे, दुसरं काय पाहिजे म्हणा, गटर आहे, सुविधा आहे, अजून काय पाहिजे म्हणा.
हम्म.
हो, असं आहे ना.
हम्म. मग त्यांचं म्हणणं असंही येतंय की तुम्ही आम्हाला एकदा संधी द्या, आम्ही ह्याच्यापेक्षा दामदुपटीनं विकास करून दाखवू.
नाही, आम्ही कसं आहे, मोहिते पाटलाशिवाय नाही
बर, दुसरी गोष्ट अशी, तुम्हाला कधी इकडं दहशत जाणवली का मोहिते पाटलांची व्यापाऱ्यांवर तुम्हाला दहशत वगैरे?
हे कशा दहशत, उलट त्यांचा सपोर्ट आहे आम्हाला.
हा, होय का?
कशाच दहशत नाहीच, काय काय दहशतीचा विषयच नाही ना, काहीच नाही, काहीच कारण नाही दहशतीचा.
हम्म, हम्म, हम्म. बर
हो, उलट काय कमी जास्त झालं तर उलट त्यांचा सपोर्ट आहे आमच्याला.
बर. म्हणजे तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनातला उमेदवार कोण आहे, कसा असावा उमेदवार?
हां. आपल्या म- आमच्या मनातला उमेदवार जनतेची कामं करणार असावं.
बर, पण कोण असावा तो?
काय आपलं मोहिते पाटलाच्या घरातलं असावं.
बर, का पण त्या मोहिते पाटीलच का असावेत असं का?
आज आमची टपऱ्या होत्या काय, दोन हजार दोनला आम्हाला गाळे मिळवून दिले.
हा. बर. बर.
काय आमची म्हणजे खाय प्यायची व्यवस्था व्यवस्थित झाली, म्हणजे ऊर्जित व्यवस्था करून दिली.
हम्म. बर. बर, आणि विकासाच्या बाबतीत म्हणाल तर मग?
विकासाच्या बाबतीत बी चांगलंच आहे.
हा.
विकासाच्या बाबतीत एक नंबर आहे.
बर.
हां
आता विरोधकांकडून तर असा प्रचार केला जातोय की गेल्या सत्तर वर्षात अकलूज माळशिरस तालुक्याचा जो विकास झाला नाही तो आम्ही करून दाखवणार म्हणून.
हां हां. नाही, त्यांनी केलायच की आपल्या विजयदादांनी विकास भरपूर केला की आपल्या.
हा, मग विरोधक म्हणतात आम्हाला एक संधी द्या, आम्ही त्यांच्यापेक्षा जास्त विकास करून दाखवू म्हणून.
विरोधक आता आलेत, आता पन्नास वर्ष पुढे झाले की विजयदादा आहेत, त्यांनी विकास भरपूर केला की आपल्या.
हा. बर. बर.
आमचा विश्वास आहे विजयदादा.
पण मग आता तुम्ही किती वर्षापासून व्यापार करताय?
मी आज चाळीस वर्ष झालं दुकानदारी करतो.
बर.
चाळीस वर्षात कुठलीच अडचण येऊन दिली नाही आम्हाला,
बर, मग तुम्हाला असं कधी वाटलं का मोहिते पाटील प- परिवार असेल किंवा त्यांचे कार्यकर्ते असतील हे ते तुमच्यावर दहशत गाजवत आहेत वगैरे असं काय?
कवाच नाही.
हा.
विजयदादा सर्वसामान्य माणसाची जरी लग्न असली तरी येते, आमच्या इकडे आले ते लग्नाला, कुठे बी असू द्या कार्यक्रम असू द्या, येतात बोलवलं की, कवाच काय अडचण आली नाही.
हम्म. हम्म, हम्म.